राष्ट्रवादी पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त पुण्यात कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला राज्यातील नेत्यांसह पदाधिकाऱ्यांनीही हजेरी लावली. या कार्यक्रमात बोलताना शरद पवार यांनी नाव न घेता अजित पवार यांना जोरदार टोला लगावला. जे सोबत आहेत ते विचारवादी असल्याचे त्यांनी म्हटले. पक्ष फुटेल असे कधी वाटले नसल्याचेही त्यांनी म्हटले आहे. या कार्यक्रमानंतर बोलताना खासदार सुप्रिया सुळे यांनी म्हटले की, जयंत पाटलांचं भाषण झालं. त्यांनी काही सूचना दिलेल्या आहेत. दिल्लीवरून परत आल्यावर त्यावर चर्चा करेल, असेही त्या म्हणाल्या. पुढे सुप्रिया सुळे यांनी म्हटले की, जयंतराव हे पक्षाचे अतिशय महत्त्वपूर्ण नेते आहेत. एवढे वर्षे प्रचंड मेहनत करून त्यांनी पक्ष वाढवण्यासाठी चांगली कामगिरी केली आहे. त्यांच्या भाषणाचा काय अर्थ काढताय हे मला माहीत नाही. त्यांनी पक्षाला काही सूचना दिल्या असतील. दोन्ही राष्ट्रवादीत एकत्र येणे किंवा कोणीही कोणाबरोबर एकत्र जायचं हा अधिकार संविधानाने प्रत्येकाला दिलेला आहे. माझे आणि अजित पवारांचे प्रेमाचे पवित्र नाते हे जन्मापासून आहे. त्यामुळे यात अंतर याचा विषय येत नाही आणि कुटुंब म्हणून आम्ही एकत्रच आहोत, यात वाद नाही. माझ्यावर आणि पवार कुटुंबावर झालेले संस्कार आहेत. त्यात कधीही बदल होऊ शकत नाही. राजकीय लाईनी झाल्या काही घ्यायची असेल तर दादांना मला दोघांनाही. हा काही बहीण-भावाचा खेळ नाही आणि बांधिलकीचा खेळ नाही. हे राजकारण आहे. अजित पवार आणि शरद पवार यांच्यात जो काही निर्णय होईल तो लोकशाही पद्धतीने सर्वांना विचारून होईल. ऑपरेशन सिंदूर सुरू असताना आम्ही कोणतेही भाष्य केलेले नाही. आम्ही इंडियन अलायन्समध्ये स्पेशल सेशनची मागणी केली. हा प्रश्न नॅशनल सिक्युरिटीचा होता आणि ती महत्त्वाची नसते असते, असेही सुप्रिया सुळे यांनी म्हटले आहे. शरद पवार आणि अजित पवार पुन्हा एकदा एकत्र येणार असल्याची जोरदार चर्चा रंगत आहे. यावर तुमचं मत काय आहे? नक्की कमेंट करून नक्की सांगा. नवीन असाल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब नक्की करा.